उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताच्या मृत्यू प्रकरणी शरद पवारांना जरी शंका वाटत नसली, अपघातामध्ये त्यांचं मत जरी वेगळं असलं तरी अजित पवारांचा मृत्यू हा घातपातातूनच झालेला आहे. अजित पवारांच्या मृत्यूची त्रयस्थ चौकशी करा अशी मागणी त्यांचेच पुतणे आमदार रोहित पवार यांनी उपस्थित केली, मागणी केली आणि अनेक शंकांना, प्रश्नांना त्यांनी जागा करून दिली. महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात संभ्रम आहे की अजित पवार हे वेळ पाळणारे, प्रशासनावर पकड असणारे आणि कार्यतत्पर आणि कर्तव्य दक्ष नेता म्हणून ज्यांची ओळख आहे तो व्यक्ती असा अचानक मृत्यूला कवटाळू शकत नाही. म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बारामतीजवळील विमान अपघात जो झालेला आहे हा अपघात नसून घातपातच आहे आणि तो एक सुनियोजित कटाद्वारे केलेला घातपात असल्याचा खळबळजनक दावा रोहित पवारांनी महाराष्ट्रासमोर येऊन आपण पुतणे आहोत, आपल्याला भावनिक अधिकार आहे हे सगळं बोलण्याचा आणि या अपघातावर शंका त्यांनी उपस्थित केली आणि ही शंका त्यांनी जे काही मुद्दे प्रस्थापित केलेले आहेत, निर्माण केलेले आहेत त्याच्यातून ती लक्षात येते. रोहित पवारांनी मुंबई येथे मंगळवारी जी पत्रकार परिषद घेतली आणि जे सविस्तर प्रेझेंटेशन केलं, या सादरीकरणामध्ये अपघाताबाबत जे प्रश्न उपस्थित केल्या आणि शंका ज्या त्यांना वाटल्या त्या महाराष्ट्रासमोर मांडल्या, त्या अत्यंत खऱ्या आहेत असं बरेच लोकांचं दबक्या आवाजात किंवा स्पष्टपणे जाहीर म्हणणं त्या ठिकाणी आहे. शरद पवार काय म्हणले होते याच्यावर अगोदर आपण येऊया. शरद पवार असं म्हणाले होते की अजित पवारांच्या अपघाताचं कुणीही राजकारण मुळात पहिल्यांदा करू नका, हा निव्वळ अपघात आहे, यात राजकारण करण्याची गरज नाही. आता मुळात अपघात झाल्यानंतर अवघ्या एक दोन चार पाच तासामध्ये लगेच तर्कवितर्क लावणं ते योग्यही नव्हतं, परंतु शरद पवारांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यात स्पष्ट सांगितलं की अपघातामागे काही कारण आहे, अशा प्रकारच्या भूमिका कोलकात्यावरून मांडली गेली असं कळलं, पण ह्यात राजकारण आणू नका, हा निव्वळ अपघात आहे असं जरी शरद पवारांचं म्हणणं असलं तरी त्यांचाच पुतण्या रोहित पवारांनी मात्र पुराव्यानिशी जे काही जाहीर केलं ते महाराष्ट्रात आपण पाहत आहात, हे छापून आलं. रोहित पवारांचे प्रश्न काय आहेत तर जी काही माहिती गेली दिली गेली आहे विमान अपघाताची, या अपघाताच्या एक मिनिट आधी विमानातील ट्रान्सफॉर्मर किंवा ट्रान्सपाउंडर हे बंद करण्यात आलं होतं का? म्हणजे बारामतीच्या ए टी एसने विमान एकोणतीस नंबरच्या धावपट्टीवरून उतरवण्याची दोनदा सूचना केली होती, मात्र टेकडीवरील अवघड असलेल्या अकरा नंबरच्या धावपट्टीवरील उतरण्याचा आग्रह पायलटनं का धरला, म्हणजे तिथं प्रश्न उपस्थित झाला. आणि पायलटला विमान क्रॅश करायचे होते का, असा सुद्धा शंका निर्माण करणारा प्रश्न या ठिकाणी रोहित पवारांनी उपस्थित केला. मुळात म्हणजे शरद पवार वेगळं बोलतात, रोहित पवार आक्रमक भूमिका मांडतात. अजित पवारांच्या पत्नी ज्या आज विद्यमान राज्याच्या उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवारांच्या जागेवर त्या खुर्चीवर त्या बसल्या, त्या सुनेत्रा पवार असतील, रोहित पवार असतील, पार्थ पवार असतील, अजित पवारांच्या कुटुंबातली माणसं मात्र याच्यावर आक्षेप घेताना दिसत नाहीत. खरं तर ही दुर्घटना एवढी धक्कादायक आहे की कुणाचाही त्याच्यावर विश्वास बसेल असं कुणालाही म्हणजे वाटत नाही. आणि रोहित पवारांच्या मते पायलटची जी भूमिका आहे ती प्रचंड संशयास्पद आहे, संशय निर्माण करणारी आहे आणि एकंदरीतच त्यांच्या सगळ्या गोष्टीला म्हणजे पायलटच्या एकंदरीत संशयास्पद भूमिकेला हे जागा निर्माण करून देणार आहे. आणि एस आर कंपनीचा परवाना त्यामुळं तो रद्द केला गेला पाहिजे अशी सुद्धा मागणी त्या ठिकाणी होत आहे. अजित पवार ज्या विमानाने प्रवास करत होते ते जरी खाजगी विमान असलं तरी ते नेहमी त्या विमानाने प्रवास करायचे. त्यांचे जे नियमित पायलट होते ते काही कारणाने का अनुपस्थित राहिले? उड्डाणापूर्वी अर्धा तास अगोदरच ट्रॅफिकचे कारण देऊन मूळ दोन पायलट ऐवजी दुसरे पायलट का दिले गेले? या बदललेल्या पायलटांचा सी डी आर तपासणं फार गरजेचं आहे असा सुद्धा आक्षेप त्या ठिकाणी निर्माण केला गेला. म्हणजे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातासंदर्भात ज्या काही उपलब्ध आणि तांत्रिक माहिती निर्माण झालेली आहे, मिळालेली आहे, याच्यातून घातपाताचीच दाट शक्यता निर्माण होते. कारण व्ही एस आर कंपनी म्हणजे जी विमान कंपनी आहे, ऑरो कंपनी आहे आणि पायलट कपूर या सगळ्यांच्या भूमिका संशयास्पद वाटतात असं आमदार रोहित पवारांचं म्हणणं आहे. आता रोहित पवारांच्या कुटुंबातला व्यक्ती गेलाय, राष्ट्रवादीच्या म्हणजे शरद पवार पवारांपासून वेगळे झालेले अजित पवार, अजित पवारांनी स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष पदावर बसणं आणि त्यांचा ऐन निवडणुकीच्या काळामध्ये अपघाती मृत्यू होणं हे सगळं कल्पनाशक्तीच्या बाहेर आहे. आपण आज का चर्चा करतोय? आज बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस तारीख आहे आणि आजच्या दिवशी अजित पवार, शरद पवार हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करण्याचा निर्णय घेणार होते, परंतु अजित पवारांच्या अपघाती निधनामुळं विलिनीकरणाच्या चर्चा ह्या बाजूला पडल्या आणि भलत्याच गोष्टी समोर आल्या. परंतु ज्या काही अपघातातून निष्पन्न होतंय ते किंवा जे काही अपडेट अधिकाऱ्यांकडून रोहित पवारांना मिळालेले आहेत ते तत्वतः घातपाताशी संबंधित आहेत, संशय निर्माण करणारे आहेत. ॲरो कंपनीनं सरकारी नियमानुसार व्ही एस आरचे विमान भाड्याने घेतले होते आणि या कंपन्यांचे बड्या नेत्याशी संबंध होते किंवा आहेत. व्ही एस आरच्या विमानसेवेचा वापर अनेक व्ही I P करतात, त्यामुळे तपास होईपर्यंत या कंपनीचा परवाना रद्द करावा. कुटुंबातील एका सदस्याला तज्ज्ञांच्या उपस्थितीत ब्लॅक बॉक्सचे रेकॉर्डिंग ऐकण्याची संधी द्यावी अशी मागणीसुद्धा या निमित्तानं जाहीर करण्यात आली. कारण अजित पवार काही महिन्यांपासून सावध वागत होते. घातपात घडू शकतो अशी शंका त्यांच्या वागण्यातून येत होती. ते प्लास्टिक ऐवजी काचेच्याच बाटलीतून पाणी पित होते असे सांगताना रोहित पवार यांनी प्लास्टिकच्या बाटलीचा एक इंजेक्शन टोचून दाखवत असा घातपात घडवला जाऊ शकतो असे सूचित केले. याचा अर्थ त्यांच्यावर त्यांना अगोदरच संशय निर्माण होत होता. म्हणजे हा अपघाती मृत्यू हा सुद्धा घडून आणलेलं कटकारस्थान आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. व्ही एस आरच्या कंपनीचा सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये संपूर्ण विमानतळावर अपघात झाल्यानंतर कंपनीला युरोपमध्ये बंदी घालण्यात आली. युरोपियन हे करू शकतात, मात्र आपल्याकडे कंपनीला उड्डाणाचीच परवानगी का दिली असा सवालसुद्धा या निमित्तानं झाला. म्हणजे पंधरा विमान कंपन्याच्या सुरक्षा ऑडिटचे जे आदेश त्या ठिकाणी काढले गेले किंवा तपासणी होते, यात अजित पवार आणि इतर चार जणांचा बळी घेणाऱ्या भीषण विमान अपघाताची चौकशी करण्याच्या दृष्टीने केंद्राची जी नागरी विमान वाहतूक महासंचालनालय आहे डी जी सी ए यांच्याकडून कडक पावले उचलली गेलेली आहेत. कारण शेवटी माणूस गेलाय म्हणल्यावर यंत्रणा तत्पर होतेच. पण डी सी जीने व्ही एस आर व्हेंचर्स सह पंधरा विमान कंपन्या ऑपरेटरची विशेष सुरक्षा ऑडिट करण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ या सगळ्या गोष्टीमध्ये जे जे आक्षेप घेतले गेलेले होते किंवा जे आक्षेप नजरेसमोर होते ते संपूर्ण आक्षेप हे विचार करायला लावणारे आहेत. आणि म्हणून रोहित पवारांचं या सगळ्या याच्यामध्ये काय म्हणणं होतं की तुम्ही शरद पवारांचं बोलताय ना, तर शरद पवार यांनी अजित पवारांच्या अपघातानंतर सात तासांनी आपले मत व्यक्त केले, त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. तर मी आज अपघातानंतर तेरा दिवसांनी बोलतो आहे, याबाबतचे सर्व माहिती संकलित करून. आणि रोहित पवार म्हणतात की मी जी चर्चा करतोय हे मी अभ्यासांती आणि लोकांकडून, माझ्या सोर्सेसकडून पुरावे गोळा करून मी चर्चा करतोय, हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून महाराष्ट्रामध्ये अजित पवारांच्या अपघाताबद्दल जी काही चर्चा सुरू आहे, बऱ्याच जणांना धक्का बसला, बऱ्याच जणांचा नेता, पालक, गॉडफादर किंवा राजकीय बाप म्हणलं तरी हरकत नाही, असे अजितदादा अचानक गेल्यामुळं बऱ्याच जणांचं राजकारण संपुष्टात आलं, बरेच जण हतबल झाले, बरेच जण अजूनही त्या दुःखामध्ये आहेत आणि बऱ्याच तरुण कार्यकर्ते, महिला भगिनी किंवा इतर लोकंसुद्धा दादांच्या जाण्याने प्रचंड व्यथित आहेत. या सगळ्या अपघाताची चौकशी झाली तर हा घातपातच आहे का, आणि असेल तर गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे, या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा होत आहे. याची सखोल चौकशी झाली पाहिजे, तीही त्रयस्थ, अशी मागणी रोहित पवारसह सर्वजण करतात. तुम्हाला काय वाटतं?